गुटखा, तंबाखू आणि सुगंधी सुपारी विक्रीवर राज्य शासनानं तेरा वर्षापूर्वी बंदी घातली आहे. व्यसनाधीनता कमी व्हावी या उद्देशानं शासनानं हे पाऊल उचललं. पण मुळात गुटखा, सुगंधी सुपारी यांच्या उत्पादनावर आणि तंबाखू पीक घेणाऱ्यांवर बंदी घातली तर विक्रीचा प्रश्नच येणार नाही, असं जिल्हा पानपट्टी असोसिएशनचे अध्यक्ष उमेश ठोंबरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. बऱ्याचदा पानपट्टीची अधिकाऱ्यांकडून तपासणी केली जाते आणि काही भ्रष्ट अधिकाऱ्यांकडून पैशाची मागणी केली जाते, त्याचा विनाकारण त्रास होत असल्याचं ठोंबरे यांनी सांगितलं. गुटखा, सुगंधी सुपारी, तंबाखूजन्य पदार्थांच्या विक्रीवर राज्य शासनानं बंदी घातली आहे. पण अनेक पानपट्टीवर खुलेआम गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांची विक्री होत असते. एकीकडं शासनाच्या वतीनं सरसकट पानपट्टी धारकांवर कारवाईचा बडगा उगारला जातोय, त्यामुळे जे कायदा आणि नियम पाळतायत अशा प्रामाणिक पानपट्टी धारकांवर अन्याय होतोय. या पार्श्वभूमीवर आज पानपट्टी असोसिएशनचे अध्यक्ष उमेश ठोंबरे यांनी पत्रकार परिषद घेतली. Kolhapur जिल्ह्यातील अनेक पानपट्टीधारक गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करत नाहीत. काही परप्रांतीय पानपट्टीधारक मावा आणि गुटखा यांची सर्रास विक्री करतात, पण त्यांच्यावर कारवाई होत नाही. उलट प्रामाणिक आणि गरीब पानपट्टीधारकाला शासकीय अधिकाऱ्यांकडून त्रास दिला जातो, असं उमेश ठोंबरे यांनी सांगितलं. गुटखा विक्री करणाऱ्या पानपट्टीधारकांवर कारवाई करण्यास आमचा विरोध नाही, पण मुळात गुटखा आणि सुगंधी सुपारी तयार करणाऱ्या कारखान्यांवर आणि तंबाखू पिकवणाऱ्यांवर बंदी घातली तर विक्रीचा प्रश्नच येणार नाही, असं Kolhapur आतील पानपट्टी धारकांचं मत असल्याचं उपाध्यक्ष प्रवीण राजोपाध्ये यांनी सांगितलं. पानपट्टी तपासणीच्या नावाखाली काही अधिकारी पैशांची मागणी करतात असंही सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला प्रकाश संकपाळ आणि सदस्य उपस्थित होते.